Nashik उत्तर महाराष्ट्रातील एक असा मतदारसंघ जो सगळ्याच राजकीय पक्षांसाठी महत्त्वाचा ठरतोय. त्याचं कारण म्हणजे नाशिकमध्ये असणारे विधानसभा मतदारसंघ. महाराष्ट्रावर जर राजकीयदृष्ट्या वर्चस्व प्रस्थापित करायचं असेल तर नाशिक हातात असणं मस्ट आहे, कारण नाशिकमध्ये 15 विधानसभा मतदारसंघांचा समावेश होतो. हे सगळं गणित ओळखून महाविकास आघाडीने लोकसभेची तयारी खूप आधी सुरू केली, पण खरा घोळ झाला तो महायुतीमध्ये. अनेक नावं चर्चेत आल्यानंतर अखेर नाशिकमधून हेमंत गोडसे यांच्या नावावर शिक्कामोर्तब झालं. त्यामुळे आता नाशिकमध्ये शिवसेना विरुद्ध शिवसेना अशी लढत पाहायला मिळणार आहे. या लढतीत मात्र शांतिगिरी महाराजांचं अपक्ष उतरणं आणि करंजकरांची नाराजी, शिंदे गटात प्रवेश या सगळ्या फॅक्टरचा किती उपयोग पडू शकतो, प्रभाव पडू शकतो हे पाहणं देखील महत्त्वाचं आहे. हे सगळं जाणून घेऊयात कसमादे अपडेट्समध्ये. नाशिक लोकसभा मतदारसंघातील राजकीय समीकरणं पाहिली तर नाशिक पूर्वमध्ये राहुल ढिकले, नाशिक मध्यमध्ये देवयानी फरांदे, नाशिक पश्चिममध्ये सीमा हिरे हे आमदार आहेत. तर सिन्नर विधानसभा मतदारसंघात माणिकराव कोकाटे, देवळाली विधानसभा मतदारसंघात सरोज अहिरे हे अजित पवार गटाचे आमदार आहेत. इगतपुरी विधानसभा मतदारसंघात हिरामन खोसकर हे काँग्रेसचे आमदार आहेत. त्यामुळे कागदावर जरी महायुतीची ताकद जास्त असली तरी महायुतीच्या या ताकदीचा फायदा गोडसेंना होऊ शकतो. पण नाशिकमधला OBC factor, Shantigiri Maharaj, Bhujbal आणि भुसे फॅक्टर हे सगळे महत्त्वाचे आहेत, ते आपण जाणून घेऊच. मात्र सध्या आपण आत्तापर्यंत नाशिकमध्ये काय काय घडलं ते आधी जाणून घेऊयात. तर बघा, नाशिकमध्ये महाविकास आघाडीकडून राजाभाऊ वाजे यांना उमेदवारी देण्यात आली, तर महायुतीकडून या ठिकाणी हेमंत गोडसे यांचा पत्ता कट होण्याची शक्यता होती, कारण राष्ट्रवादीनं या ठिकाणी दावा सांगितला होता आणि राष्ट्रवादीकडून छगन भुजबळ यांना उमेदवारी दिली जाण्याची शक्यता होती. या निमित्तानं भाजपचा माधव फॉर्म्युला देखील पूर्ण होणार होता, पण उमेदवारी जाहीर होत नसल्याच्या कारणानं छगन भुजबळांनी पत्रकार परिषद घेत आपण यातून माघार घेत असल्याचं जाहीर केलं. त्यानंतर अनेक नाव चर्चेत आलं ते म्हणजे माणिकराव कोकाटे. महाविकास आघाडीचे जे उमेदवार आहेत राजाभाऊ वाजे यांना जर सिन्नरमध्येच रोखायचं असेल तर सिन्नरचे आमदार माणिकराव कोकाटे यांचं नाव चर्चेत आलं, त्यांना उमेदवारी दिली जाऊ शकते अशी चर्चा होऊ लागली, पण ते देखील नंतर विरून गेलं आणि शेवटी हेमंत गोडसे यांनाच उमेदवारी देण्यात आली. हेमंत गोडसे यांना उमेदवारी देण्याचं कारण म्हणजे त्यांच्या प्रचाराची एक फेरी देखील पूर्ण झाली होती. कमी दिवस असताना प्रचार करणं नवख्या उमेदवाराला अवघड गेलं असतं, त्यामुळे आता त्यांची लढत राजाभाऊ वाजे यांच्यासोबत असणार आहे. आता राजाभाऊ वाजे कोण आहेत ते देखील जाणून घेऊयात.
सिन्नर तालुक्यातील वाजे कुटुंब हे बडं प्रस्थ मानलं जातं. राजाभाऊ वाजे यांचे आजोबा शंकरराव वाजे हे आमदार होते. वडील प्रकाश वाजे हे देखील राजकारणात होते. आमदारकीच्या कार्यकाळात मुख्यमंत्री सहायता निधीतून 1.25 कोटीहून अधिकची रक्कम वाजे यांनी औषधोपचारासाठी गरजूंना मिळवून दिल्याचं सांगितलं जातं. शिवाय आमदार जितेंद्र आव्हाड हे देखील मूळचे सिन्नरचे आहेत आणि याच माध्यमातून नाशिक लोकसभा मतदारसंघात मराठा वंजारी असं नवीन समीकरण जुळवण्याच्या दृष्टीने ठाकरे गटाने वाजेंच्या उमेदवारीवर शिक्कामोर्तब केल्याचं पाहायला मिळतं. 2019मध्ये अवघ्या 2072 मतांनी त्यांना पराभव स्वीकारावा लागला होता. त्यामुळे यंदा वाजे गोडसेंना टफ फाईट देऊ शकतात का हे पाहणं महत्त्वाचं आहे. आता गोडसेंबद्दल बोलायला गेल्यास त्यामध्ये म्हणजेच त्यांच्या उमेदवारीबद्दल शिवसेनेत थोड्या प्रमाणात नाराजी दिसून येते. नाशिककर देखील गोडसेंना पुन्हा संधी देतील की नाही याची शंका. असं असलं तरी 2 टर्म खासदारकीचा अनुभव, दादा भुसे आणि छगन भुजबळ या नाशिकमधील प्रभावी नेत्यांची साथ गोडसेंना लाभणार आहे. त्यामुळे गोडसे हॅट्रिक करतील का हे पाहणं महत्त्वाचं आहे. आता या सगळ्या गणितात शांतिगिरी महाराजांचा फॅक्टर देखील महत्त्वाचा ठरतो. तो काय आहे जाणून घेऊयात. Shantigiri Maharaj हे अपक्ष म्हणून मैदानात उतरलेत. खरं तर त्यांना महायुतीकडून उमेदवारी हवी होती, पण ती न मिळाल्याने त्या अपक्ष म्हणून आता मैदानात उतरलेत. आता तसं म्हणलं तरी Shantigiri Maharaj हे नाशिकमधील एक महत्त्वाचे प्रस्थ मानले जातात. त्यांना मानणारा एक मोठा भक्तवर्ग नाशिकमध्ये पाहायला मिळतं. खूप झालं नेत्यांसाठी, आता लढू बाबांसाठी अशा घोषणा त्यांची प्रचार करताना ऐकू येतात. त्यामुळे Shantigiri Maharaj निवडून आले नाहीत तरी या ठिकाणी मतविभाजनाचं काम ते करू शकतात आणि याचा धोका महायुतीचे उमेदवार हेमंत गोडसे यांना नक्कीच मिळू शकतो. आता तसं पाहायला गेल्यास 2009मध्ये छत्रपती संभाजीनगरमधून शांतिगिरी महाराजांनी निवडणूक लढवली होती. बऱ्यापैकी मतं त्यांना मिळाल्याचं पाहायला मिळालं होतं. त्यामुळे आता मोठ्या प्रमाणात मतविभाजनाचं काम Shantigiri Maharaj करू शकतात की नाही हे पाहणं महत्त्वाचं आहे आणि या मतविभाजनाचा फायदा कोणाला आणि तोटा कोणाला बसतो हे देखील पाहणं महत्त्वाचं आहे. शिवाय गोडसेंना आता करंजकरांनी शिंदे गटात प्रवेश घेतल्यामुळं करंजकरांची देखील ताकद लागू शकते. पण हे सगळं कधी होईल, कोण ठरेल नाशिकचा पुढचा खासदार? शांतिगिरी महाराजांचं पक्ष लढणं किंवा करंजकरांची ताकद गोडसेंना लागणं, राजाभाऊ वाजेंचं प्रस्थ किंवा वाजे कुटुंब हे सिन्नरमध्ये महत्त्वाचं असणं, या सगळ्याचा परिणाम कोणाच्या फायद्यासाठी आणि कोणाचा तोटा होतो हे पाहणं महत्त्वाचं आहे. या सगळ्यावर तुमचं मत काय आम्हाला खाली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी कसमादे अपडेट्सला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.